मित्रांनो, बाजारामधील सर्वात मोठी म्हैस, आजच्या सांगोला बाजारामधील अंगाने सर्वात मोठी, हाईटने सर्वात मोठी असणारी ही म्हैस आहे.
लागते काय लागते.
कोणती जात आहे बाई?
हे जाफराबादी.
जाफराबादी.
हां, हे चार लाख रुपये.
काय सांगितली किंमत? चार लाख. मागणी कुठं पण झालेली आहे?
मागणी तीन पर्यंत झाली तिला.
तीन लाखावर मागणी झालेली आहे.
हां, दुधाला चोवीस लिटर आहे.
दुधाला कशी आहे काय?
हे मागीच मागते.
चोवीस लिटर आहे.
हां
बरं, वेत किती आहे?
हा, वेळ तिसरा आहे.
वेत तिसरं वेत आहे. मागच्या वेळेला चोवीस लिटर निघलेलं आहे.